क्वार्टर फायनल लढती चालू होत आहे. शुभप्रभात. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बजरंगबलीचं पूजन आणि माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनलच्या लढती चालू होत आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती कालीचरण सोलंकर सोलापूर जिल्हा लाल कास्टूम, विजय पवार अहिल्यानगर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे. अजय थोरात सातारा लाल कास्टूम, मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
कतोरे सर, कतोरे सर
मेघराजी खटके यांना विनंती आहे. नवनाथ सर सत्तर kilo quarter final. Deepak Devkar Nashik लाल पट्टीमध्ये, तुषांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
चला पैलवान सत्त्याण्णव किलो आखाड्यावर या.
पंच थांबा,
सत्त्याण्णव किलो माती विभाग दोन्ही पैलवान या.
स्क्रीन बोर्ड दिसू द्या, स्क्रीन बोर्ड दिसू द्या.
अर्जुन काळे लाल पट्टीमध्ये या. विजय बिचुकले निळ्या पट्टीमध्ये या. पाहुणे आलेले. चला पैलवान.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नवजल कोणकर सोलापूर पैलवान विजयी.
वॉर्मअप करायला चालू करा, वॉर्मअप करायला चालू करा. सत्तर किलो वॉर्मअप करायला चालू करा.
कालीचरण सोलंकर लाल कास्टूम मध्ये या, विजय पवार निळ्या कास्टूम मध्ये.
व्ही व्ही I P स्टेजवर फक्त
सत्त्याण्णव किलो माती विभाग आखाडा क्रमांक एक वर कुस्ती सुरुवात होते. सेमीफायनलची कुस्ती आहे.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या पाचव्या दिवसाचं सकाळचं सत्र चालू होत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व पैलवान, वस्ताद, कुस्तीगीर, मार्गदर्शक व पालक यांचं आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कुस्तीचा प्रारंभ होतो. सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल साठी दीपक देवकर नाशिक लाल पट्टीमध्ये विरुद्ध तुशांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
सौरभ शिंदे. सौरभ शिंदे पैलवान सौरभ शिंदे आलेला आहे का?
दुसरी सेमीफायनल पहिल्यांदा तयार राहा.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती
लक्ष्मण जाधव धाराशिव
पुढची कुस्ती लावण्यासाठी
साताप्पा हिरुगडे कोल्हापूर विजयी.
निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी व त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढची.
दीपक पवार, विपुल थोरात.